मुंबईत बालसुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गेल्या केवळ 36 दिवसांच्या कालावधीत मुंबईत तब्बल 82 मुले व तरुण बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली असून यामध्ये सुमारे 70% मुलींचा समावेश असल्याने चिंता अधिक गडद झाली आहे. ही आकडेवारी केवळ संख्या म्हणून पाहण्यापेक्षा त्यामागे दडलेली सामाजिक असुरक्षितता, पालकांची चिंता आणि यंत्रणेवरील वाढता ताण समजून घेणे अत्यंत आवश्यक ठरते. उच्च जोखमीच्या क्षेत्रे. प्राथमिक माहितीनुसार कुरार विलेज, वाकोला, पवई, मालवणी, साकीनाका, अंधेरी, मालाड, गोरेगाव, कुर्ला, मानखुर्द आणि धारावी या भागांतून मुलं बेपत्ता होण्याच्या घटनांची संख्या तुलनेने अधिक आहे. ही सर्व क्षेत्रे लोकसंख्येची दाटीवाटी, झोपडपट्ट्या, स्थलांतरित कुटुंबे आणि आर्थिक अडचणींनी ग्रस्त असल्याने येथे मुलांच्या सुरक्षिततेसमोरील आव्हाने अधिक तीव्र असल्याचे निरीक्षण नोंदवले जात आहे. अनेक प्रकरणांमध्ये घरगुती वाद, पालकांचे कामासाठी दीर्घकाळ घराबाहेर राहणे, शाळा सुटणे, मोबाईल आणि सोशल मीडियाचा अयोग्य वापर अशी कारणे पुढे येत आहेत. पोलिसांची कारवाई. पोलीस यंत्रणा बेपत्ता मुलांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके, सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास करत आहे. काही मुलांचा शोध लागल्याची उदाहरणे असली तरी अजूनही अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत. प्रत्येक बेपत्ता प्रकरणामागे एक कुटुंब असहाय्यपणे वाट पाहत आहे. ही बाब दुर्लक्षित करून चालणार नाही. सामाजिक जबाबदारी. तज्ज्ञांच्या मते केवळ पोलीस कारवाई पुरेशी नसून समाजाची सामूहिक जबाबदारीही तितकीच महत्त्वाची आहे. शाळा, स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला मंडळे आणि गृहनिर्माण संस्थांनी सजग राहून संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ प्रशासनाला देणे गरजेचे आहे. पालकांनी मुलांशी नियमित संवाद ठेवणे, त्यांना सुरक्षित असुरक्षित परिस्थितीची ओळख करून देणे आणि अनोळखी व्यक्तींपासून सावध राहण्याबाबत मार्गदर्शन करणे अत्यावश्यक ठरते. मुंबईसारख्या महानगरात विकास, तंत्रज्ञान आणि प्रगतीसोबतच बालसुरक्षेचा प्रश्नही तितक्याच गांभीर्याने हाताळला गेला पाहिजे. बेपत्ता मुलांची संख्या ही केवळ आकडेवारी न राहता ती समाजासाठी इशाराच ठरली आहे. वेळेवर उपाययोजना, सजग नागरिक आणि संवेदनशील यंत्रणा यांच्या एकत्रित प्रयत्नांतूनच या समस्येवर प्रभावी नियंत्रण मिळवता येईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.